नमस्कार मैत्रिणींनो, my family my life या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहात. सगळेजणी कसे आहात? तर चला करूया आज आपण आपल्या रेसिपीला सुरुवात. तर आज आपण बनवणार आहोत एक किलो मैद्याची चकली. तर मैत्रिणींनो, एक किलो मैदा आणि पाव किलो मुदा मुगाच्या डाळीपासून खुसखुशीत अशी आपण चकली बनवणार आहोत. खायला अगदी चविष्ट असणार आहे ही चकली. तर मैत्रिणींनो, ही चकली बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते पाहणार आहोत. तर चला करूया सुरुवात. यासाठी मी एक किलो मैदा घेतलेला आहे. एक किलो मैदा पूर्णपणे ताटामध्ये घेऊन चाळून घ्यायचा आहे. मैदा शक्यतो चाळूनच घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला चकली करण्यास सोपे जाते, तसेच चकली आपली खूप छान आणि चविष्ट होते. तर बघा, एक किलो मैद्यासाठी मी पाव किलो मुदा मुगाची डाळ घेणार आहे. डाळसुद्धा आप आपण स्वच्छ अशी पाकडून घ्यायची आहे, त्यामध्ये काहीही नसता कामा नये. त्यानंतर ही डाळ घेतल्यानंतर आपण डाळ स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे, त्यामुळे धुतल्यामुळे डाळ चांगली होते. त्यानंतर आपण काय करणार आहे, ही डाळ स्वच्छ धुतल्यानंतर एक किलो मैदा घेतलेला एक सुती कापड घेणार आहे आणि त्या सुती कपड्यामध्ये बांधणार आहे. तर तुमच्याकडं पांढऱ्या रंगाचं कापड असेल तर शक्यतो पांढऱ्या रंगाचं कापड घ्या. सुती कापड घेतल्यामुळे मैदा आपला चांगला वापरतो. आणि अशा प्रकारे मैदा घेऊन सर्व मैदा चाळलेला या कपड्यामध्ये बांधून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी बांधून घेतलेला आहे. गाठ अशा प्रकारे द्यायची आहे. गाठ अजिबात सुटता कामा नये, कारण की फक्त आपल्याला मैद्याला वाफ द्यायची आहे, त्यामुळे फक्त याला वाफेवरच उकडून घ्यायचं आहे. त्यामध्ये अजिबात पाणी मिक्स करायचे नाही. आता हा बांधून घेतल्यानंतर डाळसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि डाळसुद्धा एका कुकरमध्ये आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर मैदा आणि डाळ दोन्हीही आपल्याला पकडून घे शिजवून घ्यायचं आहे. डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे माझी. त्यानंतर मी कुकरमध्ये पाणी ओतत आहे, थोडंसं लिंबू टाकत आहे, त्यामुळे आपला कुकर काळा होत नाही. आणि त्यानंतर मी मैदा बांधलेला कपडा एका पातेल्यात घेऊन कुकरमध्ये ठेवणार आहे. तर अशा प्रकारे मी मैदा बांधलेला कपडा एका पातेल्यामध्ये ठेवला आहे आणि आता हे पातेले मी कुकरमध्ये ठेवणार आहे. अशाच प्रकारचे पातेले ठेवून घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये ठेवल्यानंतर डाळसुद्धा मी एका दुसऱ्या कुकरमध्ये शिजायला टाकणार आहे. ह्या शिट्ट्या तीन ते चार शिट्ट्या होईपर्यंत अशाच प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यानंतर मैदा उकडून घेतल्यानंतर मैद्याचं कापड काढून घ्यायचं आहे. कपडा पूर्णपणे काढून घ्यायचा आहे आणि त्यामधील मैदा व्यवस्थित असा काढून एका पाटीमध्ये घ्यायचा आहे किंवा तुम्ही ताटामध्ये सुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे मैद्याचा गोळा तयार होतो आहे. बघा कसा घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. हा गोळा आता आपल्याला हाताने बारीक करायचा आहे. गरम असल्यामुळे मी थोडंसं उलथन्यानं वगैरे तुकडे करत आहे. असं तुकडे केल्यानंतर हळूहळू मी हाताने त्याला बारीक करणार आहे.
गरम आहे तो गरम असतानाच आपल्याला चुरून घ्यायचा आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपलं चुरला जातो. अशा प्रकारे चुरत राहायचं आहे. आता मी ह्याला थोडंसं हाताने सुद्धा चुरून घेते आणि हा चुरून झाल्यानंतर चाळून घ्यायचा आहे. पूर्णपणे चु चुरून घ्यायचा आणि जर जास्त बारीक होत नसेल तर तुम्ही थोडंसं राहिल्यानंतर मिक्सरला सुद्धा बारीक करू शकता. यामुळे पूर्णपणे असं पिठासारखं चाळून घ्यायचं आहे, एकही यामध्ये गाठ दिसता कामा नये. अशा प्रकारे चाळून घ्यायचं आहे. चाळणीने चांगला मैदा चाळून घ्यायचा आहे. या अशा ज्या गुठळ्या राहतात ना त्यासुद्धा अशा बारीक करून घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. अशा प्रकारे मी मिक्सरला बारीक करून घेतल्या राहिलेल्या गुठळ्या आणि नंतर चाळून घे घेतला. त्यानंतर अशा प्रकारचं पीठ तयार होते. त्यानंतर आपण जी उकडाय घातलेली होती, मुगाची डाळ घातलेली होती, तीसुद्धा आता आपण शि आपली डाळ शिजलेली होती आणि ती डाळ शिजले शिजलेली असल्यामुळे तीसुद्धा डाळ आपण आता बारीक करून घेऊन यामध्ये मिक्स करणार आहे. आणि काय काय साहित्य लागते ते तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. बघा, मुगाची डाळ मी अशा प्रकारे बारीक करून घेतली आणि या पिठामध्ये मिक्स केली आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ मुगाची डाळ पूर्णपणे या पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि जे आपल्याला मसाले वापरायचे ते आता आपण यामध्ये मसाले टाकणार आहे. त्यामुळे आपली चकली खुसखुशीत होते. आता यानंतर मी यामध्ये जिरी आणि ओवा यांची पूड टाकलेली आहे. दोन चमचे जिरे आणि दोन ओवा आणि जिरेची दोन चमचे पूड टाकलेली आहे. त्यामध्ये एक चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकत आहे आणि त्या त्यानंतर थोडासा सोडा टाकलेला आहे. यामध्ये दुसरं काही टाकायची गरज नाही. त्यानंतर मी दोन चमचे लाल लाल तिखट टाकलेलं आहे व एक चमचा किंवा तुम्ही दोन चमचेसुद्धा घेऊ शकता तीळ टाकायचे आहेत. दोन चमचे तीळ टाकल्यानंतर सर्व असे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. सर्व पदार्थ सर्व पिठाला लागले पाहिजेत असं आपण मिश्रण करायचं आहे. आता हे चांगलं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघा, तुम्हाला जे तुमचं जेवढं पीठ आहे त्यानुसार तुम्ही चवीनुसार तुमचे सर्व पदार्थ तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारचं सर्व मिश्रण टाकल्यानंतर आता आपल्याला हळूहळू हे सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे. चला करूया आता हे मिक्स. बघा मी कशा प्रकारे मिक्स करत आहे ते.
आता हे पदार्थ हलवून घेतले. गरम असल्यामुळे थोडीशी वाफ लागत आहे. मी थोडंसं एका छोट्याशा पळीनं करत आहे आणि हळूहळू मी हातानेच त्याला मिक्स करणार आहे. आता मी हाताने मी चांगले मिक्स करून घेते. जोपर्यंत आपण हाताने मिक्स करत नाही तोपर्यंत व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे आपल्या हाताचा वापर भरपूर करायचा आहे. आता हे सर्व पदार्थ मिक्स करायचे, लगेच पाणी वतायचं नाही, कारण जे आपण टाकलेले गरम मसाले वगैरे आहेत ना ते सर्वकडे मिक्स मिक्स होतात आणि हळूहळू आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे आणि पाणी एकदम ओतायचं नाही, थोडं थोडंच पाणी यामध्ये ओतायचं आहे. यामुळे काय होतं, जास्त पातळ होत नाही आणि पीठ चांगलं घटसर होतं. अशा प्रकारे सर्व पदार्थ मिक्स करून घेतले आहे मी. यामुळे काय होतं, हे मिक्स करायची व्यवस्थित जर पद्धत असेल तर आपली चकली अगदी खुसखुशीत अशी होते, अजिबात कडक होत नाही किंवा ती तेलामध्ये विरघळत नाही. हळूहळू बघा पाणी ओतत आहे, हळूहळू पाणी ओतूनसुद्धा मी मिक्स केलं आहे. असाच एक पिठाचा छानसा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आणि बऱ्याच मैत्रिणींना बरेच प्रश्न असतात की चकली विरघळते, पण ही चकली अजिबात विरघळत नाही. अशा प्रकारचा माझा गोळा तयार झालेला आहे. हा गोळा आता मी एक पाच ते दहा मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे आणि त्यानंतर मी चकली बनवणार आहे. आता मी चकलीचा गोळा एक छोटे छोटे गोळे करून शेवग्यामध्ये चकलीची शेव लावून पाडून घेत आहे. एका ताटामध्ये मी अशा प्रकारचे चकल्या पाडून घेतल्या आहेत. ह्या चकल्या खायला खूप आणि खुसखुशीत आणि सुंदर दिसतात. बघा काटेरी चकल्या तयार झालेल्या आहेत, किती छान वाटत आहेत चकल्या ह्या. अशा प्रकारे मी सर्व चकल्या हळूहळू काढून घेत आहे. त्या अगोदर मी गॅसवरती तेल तापाय ठेवलं आहे. तेल पूर्णपणे गरम झालेलं पाहिजे. तेल जर थंड असेल तर चकली तुमची विरघळते, त्यामुळे पूर्णपणे तेल गरम झालं तरच मग चकली सोडायची आहे. बघा अशा प्रकारे तेलात चकली सोडल्यामुळे चकली अजिबात विरघळत नाही, कारण की तेल चांगलं गरम झालेलं होतं. अशा प्रकारे चकली लगेच उलटी करायची नाही, हळूहळू तिला परत राहायची आणि बघा चकल्या किती छान तयार होतात. मग अशा प्रकारे चकल्या सुंदर अशा माझ्या चकल्या तयार झाल्या आहेत त्या आणि खायला कशा खुसखुशीत लागत आहेत. आता मी तुम्हाला एक चकली मोडून दाखवत आहे, तुम्हाला कशी वाटते ते क्रिस्पी वाटते की नाही ते तुम्ही नक्की सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. बघा खूप छान आणि क्रिस्पी चकली तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये चकली कशी वाटली हे सांगायला विसरू नका. धन्यवाद.